नमस्कार भक्त हो, जर तुम्ही वर्षभर सर्व उपाय करून थकले असाल आणि तुम्हाला जराही फायदाही दिसत नसेल तर मी तुम्हाला या वनस्पतीचे मूळ सांगत आहे. मी सांगितल्याप्रमाणे योग्य वेळ आणि शुभ मुहूर्त पाहून तुम्ही ते परिधान केले तर माझ्यावर विश्वास ठेवा, ते घातल्यानंतर काही दिवसातच तुमच्या आयुष्यात पैशांचा पाऊस पडू लागेल. मग तुम्हाला तुमच्या आयुष्यात प्रगती करण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. तुमचे कुटुंब, तुमचे घर पूर्ण आनंदाने भरून जाईल. तुमचे नशीब उजळेल. भक्त हो, आपण नवीन वर्षात मी इथे नमूद केलेल्या वनस्पतीच्या मुळाला घातल्यास आपले आयुष्याची नौका पार होईल. तुम्हाला त्रिदेव ब्रह्मा विष्णू महेश यांचे आशीर्वाद प्राप्त होतील, कारण ते तिन्ही देव ब्रह्मा विष्णू महेश यांचे मूळ निवासस्थान मानले जाते. संपूर्ण सृष्टी त्यात सामावलेली मानली जाते. भक्तांनो बघा, मामला असा आहे की मी फक्त सल्ला देऊ शकते, यावर विश्वास ठेवायचा की नाही हा तुमचा निर्णय आहे. पण मी एक गोष्ट नक्की सांगू शकते की जर तुम्ही सहमत असाल तर तुम्ही मला आयुष्यभर लक्षात ठेवाल. भक्त हो, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे अपमार्ग वनस्पती. या वनस्पतीच्या मुळांमध्ये माता गंगा आणि तिच्या खोड्यात पानामध्ये ब्रह्मा विष्णू महेश या तिन्ही देवांचे म्हणजे संपूर्ण सृष्टीचे निवासस्थान मानले जाते. तुमच्या आयुष्यात कोणतीही समस्या असो, पैशाची समस्या असो, घराचा कुटुंबाशी कोणतीही समस्या असो, नोकरी व्यवसायाशी संबंधित असो, आरोग्याशी संबंधित समस्या असो, सर्व समस्या काही वेळातच संपुष्टात येतील. ते कसे घालायचे, कुठून आणायचे, सहज कसे मिळवायचे, योग्य वनस्पती कशी ओळखावी हे सर्व मी सांगेन. पण सर्वप्रथम तुम्ही व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहा, हे देवी लक्ष्मी माता, आमच्या अंगणात, आमच्या घरात तुमचे स्वागत आहे. याने तुम्हाला स्वतः देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल. हे इतके चमत्कारी आहे की स्वतः भोलेनाथांनी या वनस्पतीची स्तुती केली आहे. भक्तांनो, तुमच्या आजूबाजूला अपामार्गाची एक रोपटी आहे ज्याला लटजिरा, चिरचिटा, आघाडा अशा विविध नावांनी ओळखली जाणारी ही वनस्पती अत्यंत गुणकारी असते. पाहिलं असेल, याला खूप फायदेशीर मानले जाते. कृपया कमेंट करा आणि तुमच्या भागात ते कोणत्या नावाने ओळखले जाते आणि तुमच्या भागात त्याचे कशासाठी उपयोग केला जातो ते मला कमेंटमध्ये सांगा. पण आज मी तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी त्याचा उपाय सांगणार आहे, कारण माता गंगा तिच्या मुळांमध्ये आणि पानांमध्ये, खोडामध्ये ब्रह्मा विष्णू महेशांचे निवासस्थान आढळते. जेथे भगवान विष्णूचे भक्त आनंदी असतात, माता लक्ष्मी स्वतः तिकडे जाते आणि जेव्हा माता लक्ष्मी येते तेव्हा जीवनातील सर्व समस्या, रोग आणि दुःख नष्ट होतात.
तुम्हाला तुमच्या आयुष्यात प्रगती करण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. तुम्ही पूर्ण आनंदाने भरून जाल. भक्तांनो, हा व्हिडिओ खूप खास आहे. या कर्जाच्या भोवऱ्याच्या सापळ्यातून बाहेर पडायचं असेल तर तुम्हाला तुमच्या जीवनात सर्व ग्रहांनी साथ द्यावी अशी तुमची इच्छा आहे, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा, कारण मी तुम्हाला सर्व काही तपशीलवारपणे सांगणार आहे. हे इतके प्रभावी वनस्पती का आहे? व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला हिंदू देवी देवता आवडत असतील तर कमेंटमध्ये एकदा नक्की लिहा ओम नमः शिवाय. प्रिय भक्तांनो, जर आपण आघाडा वनस्पतीबद्दल बोललो तर त्याला अपमार्ग असेही म्हणतात. या वनस्पतीच्या माध्यमातून पोटाची चरबी, कुजलेले दात, सांधेदुखी, दमा, मूळव्याध, लठ्ठपणा, टक्कल पडणे, किडनी इत्यादी वीसहून अधिक आजार दूर होतात. म्हणूनच आपण समजू शकता की ते वरदान आहे. अपामार्गच्या पेस्टने दात घासल्यास दातदुखी, दात हलणे इत्यादीवर आराम मिळतो. अपामार्गच्या मुळांना पाण्याने स्वच्छ धुवून आगीवर शेकवावे, त्यानंतर दाताच्या खाली ठेवावं. असं केल्यास दातांचे सर्व दुखणे दूर होतात. या व्हिडिओमध्ये दिसत आहे ती ही वनस्पती. हे सहसा तुमच्या आजूबाजूला दिसेल. अपामार्गची उंची अंदाजे साठ ते एकशे वीस सेंटीमीटर आहे. साधारणपणे हे अपामार्गचे दोन प्रकार आहेत, लाल आणि पांढरा. दोन्ही प्रकार फायदेशीर आहेत, पण जो पांढरा शुभ्र आहे ते खूप फायदेशीर आहे. आज मी तुम्हाला लक्ष्मीच्या प्राप्तीसाठी तांत्रिक वापराविषयी सांगणार आहे, पण ते कशासाठी वापरायचे, तुमच्या जीवनात आनंद आणण्यासाठी उपाय कसे करावे, पैसा आणि गरिबीच्या समस्या दूर झाल्या पाहिजेत. अपामार्गवरील बिया तीक्ष्ण काट्यांसारख्या दिसतात. त्याची फळे छापलेली आणि थोडीशी गोलाकार असतात. दोन्ही प्रकारच्या अपामार्गच्या गुणांमध्ये साम्य आहे, तरीही पांढरा अपमार्ग मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे श्रेष्ठ आहे. हे खूप फायदेशीर आहे. यातून तांदळाच्या दाण्या एवढ्या बिया तयार होतात. त्याची रोप पावसाळ्यात वाढते आणि उन्हाळ्यात सुकते. आता हिवाळा असल्याने तुम्हाला ते अगदी सहज मिळेल. हे रोप अपमार्ग ती तिखट, कडू आणि उष्ण आहे. ही पचनशक्ती वाढवणारी रुचिका आहे, जी जुलाब घालवणारी, प्रत्येक वेदना कमी करणारी, मूतखडांचा नाश करणारी, रक्त शुद्ध करणारी, ताप दूर करणारी, श्वसनाचे आजार असल्यास त्याचा नाश करणारी आणि भूक नियंत्रित करणारी आहे. त्वचेच्या रोगांवरील जखमांवर मुळांची पावडर शिंपडली जाते. रविवारी पुष्य नक्षत्रात गरोदर स्त्रीच्या कमरेभोवती रोपाची मुळे मजबूत धाग्याने बांधल्याने शांत आणि जलद परिणाम होतो असे मानले जाते. अपामार्गच्या मुळास मंत्रांसह आमंत्रण देणे आणि ते हाताला बांधणे हे मोठ्या आव्हानांपासून मुक्ती देते. नवरात्री, दिवाळी किंवा इतर शुभ प्रसंगी अपामार्गचे मूळ घराच्या तिजोरीत ठेवल्याने अन्न आणि आर्थिक समृद्धी मिळते.
रवी पुष्य योगामध्ये अपमार्ग वनस्पतीची पूजा केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन गुप्त संपत्ती प्रकट होते. डोळ्यांच्या समस्या किंवा घरातील तुटलेल्या लग्नाचे प्रस्ताव सोडवण्यासाठी अपामार्गचा उपयोग केला जाऊ शकतो. अपामार्गचे मूळ पंचोपचाराने पुसून उजव्या हातावर वर्षभर धारण केल्याने आपल्या कार्यात यश मिळते. म्हणूनच असे म्हटले जाते की येथे सर्व देवी देवतांचा निवास आहे आणि मुख्य देवता आपले ब्रह्मा विष्णू महेश हे त्यांचे निवासस्थान मानले जाते. तर भक्त हो, प्रथम आयुर्वेदाच्या रूपात याबद्दल थोडेसे आपण जाणून घेतलं आहे. आता त्याचे फायदे काय आहेत आयुर्वेद शास्त्रात तुम्हाला त्यात ते सापडेल आणि मी माझ्या बाजूने ही माहिती देत नाही आहे, धर्मग्रंथात वर्णन केलेली माहिती भक्त हो देत आहे. तर भक्तांनो, आता तुमच्या जीवनात काय चालले आहे याबद्दल बोलूया. जर आर्थिक समस्या असेल तर ती कशी सोडवता येईल? शनीच्या साडेसातीमुळे त्रास झाला तरी तो दूर होतो. भक्तांनो, तुम्हाला हे माहीत असेलच की ज्या दिवशी शनीची साडेसाती आपल्या भोवती चालू होईल त्याला आयुष्यात कधीही यश मिळत नाही, त्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. जर तुम्हाला अडचणींचा सामना करावा लागत असेल तर यामुळे शनीची साडेसाती देखील दूर होते, कारण त्यावर ब्रह्मा विष्णू महेश यांचा निवास आहे. म्हणूनच ही एक अतिशय शक्तिशाली वनस्पती आहे. असे म्हणतात की समुद्र मंथनानंतर देव आणि दानवांमध्ये युद्ध झाले, त्यावेळी पृथ्वीवर पडलेले अमृताचे काही थेंब या वनस्पतीवर पडले, म्हणूनच ते अमृता एवढे लाभदायक आहे. आता आपण आपल्यासाठी बोलूया. असा कोणता तांत्रिक प्रयोग आहे ज्यामुळे तुमचे आयुष्य बदलेल? मग काय करावे? अपमार्ग मुळासकट आणायचा आहे. सर्वप्रथम अपमार्ग म्हणजे आघाडा पूर्णपणे उपटून टाकावा लागेल. काय करावे हे ध्यानात ठेवा. आघाडा पूर्णपणे उखडला पाहिजे, यानंतर ते वाळवावे लागते. होय मित्रांनो, हे वाळवणे आवश्यक आहे. ते सुकल्यानंतर काय करावे? हे जाळायचे आहे. ती जाळून तयार झालेली राख तुम्हाला ते लाल कपड्यात बांधायचे आहे आणि त्यात आणखीन एक कवडी आहे जी देवी लक्ष्मीसाठी शुभ मानली जाते, ती कवडी त्यात ठेवून द्यायची आहे. आता या लाल कपड्याला गाठ बांधून घ्या आणि तांब्याच्या किंवा मातीच्या भांड्यात भरून लाल कापडाने झाकून ठेवा. फक्त लाल कापडाने बांधले पाहिजे याची विशेष काळजी घ्या. ते माता लक्ष्मी समोर, भगवान विष्णूंसमोर ठेवावा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र एकशे एकवीस वेळा जप करायचा आहे. लक्ष्मी देवीला नमस्कार करा, मनापासून करा. सर्व देवी देवता, ज्या काही देवी देवतांना वंदन करायचं आहे त्या देवतेचे स्मरण केल्यानंतर काय करावं लागेल? तुम्हाला मनापासून क्षमा मागायची आहे की हे परमेश्वरा, माझ्या आयुष्यात माझ्याकडून कितीही चुका झाल्या आहेत, माझ्याकडून जाणून बुजून किंवा नकळत ज्या काही चुका झाल्या आहेत मला क्षमा करा आणि माझे जीवन बदला.
माझ्या आयुष्यातून अडचणी दूर करा. माझ्या आयुष्यात जे काही अडचणी असतील किंवा जे काही तुमची इच्छा असेल, माझ्या आर्थिक अडचणी दूर करा. माता राणीला म्हणा, भगवान विष्णूला म्हणा आणि तुमच्या जीवनातील अडचणी दूर होऊ लागतील. विशेष म्हणजे जो कोणी भगवान विष्णूला प्रसन्न करतो त्याचे दोन्ही लोक सुधारतात, म्हणजे हे जग आणि परलोक दोन्ही सुधारतात. येथे तुम्हाला लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळतो, त्यामुळे इथले जीवन सुधारते, पण वैकुंठ धाम मात्र पुढच्या जगात सापडते. हा वापर खूप शक्तिशाली आहे, कारण तुम्हाला भगवान विष्णूचा आशीर्वाद आहे. त्याचा वापर करून तुम्ही फायदे मिळवू शकता. फक्त हे लक्षात ठेवा की गुरुवारी केले तर जास्त फायदा होतो. भगवान विष्णूचा दिवस आहे. देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन जीवनातील अडचणी आणि संकटे दूर करते. वेगवेगळ्या मंत्रांनीही ते आवाहन केले जाते मित्रांनो, परंतु भगवान विष्णूंचा मंत्र हा खूप शक्तिशाली मंत्र आहे आणि त्या दिवशी पिवळे कपडे घालण्याचा प्रयत्न करायचा आहे. पिवळे फुले घ्या, लक्षात ठेवा तुम्ही पिवळ्या वस्तू दान करू शकता आणि त्या दिवशी नंतर पिवळी मिठाई प्रसाद म्हणून अर्पण केल्याने तुम्हाला भगवान विष्णूंचे अपार आशीर्वाद प्राप्त होतील. जीवनातील समस्या दूर होतील. तुमच्या घरावर वर्षभर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा राहील. तर तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की जे आपण भांड्यामध्ये, ज्या भांड्यात आपण ते ठेवलेले आहोत ते कुठं ठेवायचं आहे, तर ते तुमच्या देवघरातच तिथे ते भांडं, मातीचं भांडं किंवा तांब्याचं भांडं असेल तर ते तिथेच ते भांडं ठेवून द्यायचं आहे. वर्षभर ठेवा आणि जेव्हा तुम्ही परत तुम्हाला हा जेव्हा उपाय करायचा असेल तेव्हा ते तुम्ही नदीच्या पाण्यात प्रवाहित करू शकता आणि परत तुम्ही हाच उपाय परत करू शकता पुढच्या वर्षी. तर नक्की हा उपाय तुम्ही करून पहा. तुमच्या घराची प्रगती होईल, करिअर आणि व्यवसायात प्रगती कराल, तुम्हाला संपत्ती, सुख आणि समृद्धी मिळेल. तुमचा नवग्रह तुम्हाला सदैव साथ देईल आणि मग तुम्हाला तुमच्या जीवनात कोणत्याही प्रकारची समस्या, दुःख आणि अडचणींचा सामना करावा लागणार नाही. हा उपाय शास्त्रात खूप प्रभावी मानला जातो. त्याचे फायदे पुढील प्रमाणे आहेत. आर्थिक समस्यांपासून मुक्ती. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो, ज्यामुळे आर्थिक अडथळे दूर होतात. हा उपाय पैशाचा प्रवाह वाढवतो आणि तुमच्या जीवनात संपत्तीचे नवीन मार्ग उघडतो आणि आर्थिक स्थिरता आणतो. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या कृपेने सुख, शांती आणि समृद्धीचे आगमन, घरामध्ये सुख समृद्धीचे वातावरण निर्माण होते. या वनस्पतीला आपल्या धर्मात आणि आयुर्वेदात याला खूप महत्त्वाचे स्थान आहे. ही वनस्पती केवळ औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण नसून ती आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही विशेष मानली जाते. आपल्या धर्मग्रंथानुसार या वनस्पतीच्या मुळांमध्ये माता गंगा वास करते, तर ब्रह्मदेव त्याच्या पानांमध्ये, फळांमध्ये वास करतात, ब्रह्मा, विष्णू, महेश. म्हणूनच अनेक धार्मिक विधी आणि आध्यात्मिक कार्यात याचा वापर केला जातो. ही वनस्पती तुम्ही तुमच्या आजूबाजूलाही पाहिली असेल, कारण ती सहसा रिकाम्या जागी, रस्त्याच्या कडेला, नदीच्या काठी, शेतात आढळते. आता ते तुमच्या भागात कोणत्या नावाने ओळखले जाते आणि ते कसे वापरले जाते ते मला कमेंट करून नक्की सांगा. याशिवाय आज मी तुम्हाला अपामार्गद्वारे, आघाडाद्वारे संपत्ती मिळविण्याचा एक मार्ग सांगणार आहे, ज्यामुळे तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा तर दूर होईलच, पण देवी लक्ष्मीचा कायमचा आशीर्वादही मिळेल. या उपायासाठी तुम्हाला अपमार्ग एक ताजी सारखी वनस्पती घ्यावी लागेल. ते आणण्यापूर्वी तीन वेळा जय मा लक्ष्मीचा जप करायचा आहे. श्रद्धेने रोप घरी आणा. यानंतर ते पूर्णपणे ते पूर्णपणे स्वच्छ करा. त्याचे मूळ एका लाल कपड्यात गुंडाळा आणि आपल्या पूजास्थानी स्थापित करा. तिथे दिवा लावा आणि देवी लक्ष्मीचे ध्यान करा. ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करा. या रोपाला दर शुक्रवारी गंगाजलाने भिजवा किंवा गंगाजल त्यावर शिंपडा आणि महालक्ष्मीचा वास तुमच्या घरात सदैव राहावा अशी प्रार्थना करा. या उपायाने तुमच्या जीवनात केवळ संपत्तीच नाही तर आनंदही येईल, तसेच शांती आणि समृद्धी मिळेल. अपामार्गातील देवत्व आणि आध्यात्मिक शक्तीचा हा उपयोग तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी उपयुक्त ठरेल. त्यामुळे मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडला असेल. भक्त हो, पहिल्या उपायामध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे ती वनस्पती जाळायची आहे आणि जे काही मी ती प्रक्रिया सांगितली आहे ते सगळं केल्यानंतर तुम्हाला देवा आपल्या देवघरातच ती ठेवून द्यायचं आहे, ते भांडं ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या उपायामध्ये फक्त त्यांची मुळं घरी घेऊन यायची आहेत, तिथे दिवा लावायचा आहे देवघरात आणि जप करायचा आहे महालक्ष्मीचा. तर साधे सोपे उपाय आहेत, नक्की करून पहा. भक्त हो, मी God is great या चॅनलद्वारे व्हिडिओ आणत असते, त्यामुळे अशा नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करा. कधीही नवीन व्हिडिओ मिळविण्यासाठी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.